मित्रांनो, फिरता फिरता पत्रकारिता हे सदर आपण आता नव्यानं सुरू केलेलं आहे. खरं तर या सदराचा उद्देश असा आहे की आपण जिकडे सहज फिरतो तिकडच्या एरियातली माहिती आपल्या सर्व दर्शकांना व्हावी, असा उद्देश या फिरता फिरता पत्रकारितेचा या सदराचा आहे. आज खरं तर आम्ही काही कामानिमित्त मुंबईला आलो आणि मुंबईला आल्यानंतर इथं दादर परिसरामध्ये आपल्याला माहीत आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे, शिवाजी पार्क म्हणतो. शिवाजी पार्कच्या अगदी गेटलाच आपण हे पाहताय, कारण या दादरच्या शिवाजी पार्कची सहल या आपणाला घडवण्याचा उद्देश आमचा आहे. आपण पाहताय या शिवाजी पार्कच्या अगदी समोरच इथं कैलासवासी सौ मीनाताई ठाकरे यांचं स्मृती स्मारक आहे. त्यांचा छान पुतळा इथं आहे. साधारण सहा डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते. त्यांच्या शुभहस्ते सहा जानेवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी हा पुतळा या ठिकाणी बसवण्यात आलेला होता. आता आपण थोडंसं या शिवाजी पार्कमध्ये आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे पार्क आम्ही आपल्याला आता दाखवणार आहोत. आपल्याला माहीत असेल हे पार्क खूप ऐतिहासिक असं हे शिवाजी पार्क आहे. तर या पार्कची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये म्हणजे ब्रिटिश काळामध्ये साधारण याची स्थापना झाली आहे. एकोणीसशे पंचवीस रोजी या पार्कची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकोणीसशे पंचवीसला हे जे स्थापन करण्यात आलं, म्हणजे तुम्ही विचार करा की ब्रिटिश काळामध्ये या दादरचा विकास हा अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय. कारण अतिशय कारण पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये हे एवढं मोठं असं ग्राउंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. हे शिवाजी पार्क आहे आणि हे शिवाजी पार्क याची जी जमीन आहे ती जवळपास अठ्ठावीस एकरावरती हे शिवाजी पार्क आहे. आणि अठ्ठावीस एकरावरती म्हणजे मुंबईमध्ये आपल्याला माहीत असेल की याची किती गरज आहे आणि हे खूप ऐतिहासिक असं हे शिवाजी पार्क आहे. या शिवाजी पार्कमध्ये अनेक क्रिकेटर या ठिकाणी घडलेले आहेत. जसं की आपल्याला माहीत असेल सचिन तेंडुलकर असतील किंवा सुनील गावस्कर असतील, असे अनेक दिग्गज क्रिकेट खेळाडू आपल्या भारत देशाला या शिवाजी पार्कनं दिलेले आहेत. आणि आजही तितक्याच जोमानं या ठिकाणी आपण पाहतोय. आता आपण पाहत असाल की अनेक इथं अनेक जण खेळाडू इथं शिवाजी पार्कवरती प्रॅक्टिस करतात आहे. आणि याच्या मधोमध या ठिकाणी सगळ्यात छान आकर्षण मला इथं या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आपण ते पाहू शकता. मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न पण करणार आहे की इथेच अगदी स समोर सगळ्यात छान अट्रॅक्शन या पार्कचं, या ग्राउंडचं म्हणजे इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी अतिशय सुंदर असा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे एकूणच आपण या ग्राउंडच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर हे जसं क्रीडा क्षेत्रासाठी प्रसिद्ध असणारं हे जसं ग्राउंड आहे, तसंच अनेक गोष्टींसाठी हे ग्राउंड, हे मैदान मैदान प्रसिद्ध आहे. साधारण एकोणीसशे तीस ते चाळीसच्या दशकामध्ये तीस ते चाळीसच्या दशकामध्ये अनेक स्वातं स्वातंत्र्याच्या सभा, स्वातंत्र्याच्या चळवळीच्या अनेक मोठमोठाल्या सभा याच मैदानामध्ये झालेल्या आहेत. अनेक स्वात स्वातंत्र्य सैनिक, अनेक स्वातंत्र्यवीरांनी या ठिकाणी सभा गाजवलेल्या आहेत. स्वातंत्र्याचं महत्त्व, स्वातंत्र्याविषय या सभागृहामध्ये बोललेले आहेत. स्वातंत्र्य चळवळीवरती या ठिकाणी अनेक सभा या परिसरामध्ये झालेल्या आहेत झालेल्या आहेत. त्याशिवाय संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्याही सभा या ठिकाणी अनेक मोठमोठ्या सभा झालेल्या आहेत. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आपल्या सर्वांना ज्ञात आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ही मुंबई महाराष्ट्रालाच असावी, अनेक जणांचा डोळा या मुंबईवरती होता. कारण मुंबई शहर हे खऱ्या अर्थानं देशाची आर्थिक राजधानी मानलं जातं आणि हे जे मुंबई शहर आहे त्या मुंबई शहरामध्ये अनेक राज्यांना वाटत होते की मुंबई आम्हाला भेटावी. जसं की बाजूच्या गुजरातलाच असं वाटायचं की मुंबई गुजरातला भेटावी. याच्यासाठी अनेक संघर्ष झाले, अनेक लढाया झाल्या आणि अनेक आंदोलनं झाली. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सुद्धा हे हे जे मैदान आहे हे मैदान खूप मोठा इतिहास या मैदानाचा आहे. अनेक क्रांतिकारकांनी या ठिकाणी आपल्या सभा गाजवलेल्या आहेत. अनेक आंदोलनं या मैदानावरती झालेली आहेत. आणि असं हे ऐतिहासिक मैदान आहे. त्या ऐतिहासिक मैदानाची सहल जसं आम्ही सहज आलो आहे बघ बघण्यासाठी, तो आनंद आपल्यालाही घेता यावा या उद्देशानं खरं तर ही ही माहिती मी देण्याचा प्रयत्न आपल्याला करतो. आपण तुम्हाला मी आत्ताच म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ अतिशय सुंदर पुतळा अगदी दिम दिमाकामध्ये या सगळ्या गोष्टींची साक्ष या ठिकाणी देतो आहे. अनेक इतिहास या मैदानानं पाहिलेले आहेत, अनेक इतिहासाचा साक्षीदार हे मैदान आहे. आपण पाहताय अनेक मुलं इथं सगळे क्रीडाप्रेमी आहेत, ते सुंदर या ठिकाणी प्रॅक्टिस आजही करत आहेत आणि एक वेगळं महत्त्व मुंबई शहरामध्ये या मैदानाचं आहे. आपण समोर पाहताय छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अश्वरूढ पुतळा. तर मग मी झूम करण्याचा प्रयत्न करतो, बघूया झूम होतं का. हे बघा, एवढा सुंदर पुतळा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि हा पुतळा किती सुरेख आहे. अतिशय ऐतिहासिक हे सगळं ठिकाण आहे. इथूनच जवळ चैत्यभूमी आहे. समोर या या मैदानापासूनच अगदी जवळ हे आहे, चैत्यभूमी पण आहे. शिवसेना भवन अगदी इथं जवळच आहे, हाकेच्या अंतरावरती शिवसेना भवन आहे. हे असं अतिशय सुंदर हे मैदान आहे आणि आज सहज वाटलं की हे या मैदानामध्ये आपण फिरावं आणि हे मैदान फिरून आपल्याला सगळ्यांना दाखवावं, ही भावना आमची होती. त्यानिमित्तानं ह्या छोटासा हा प्रयत्न आहे. म्हणजे आणि या सदराचं नाव आता आम्ही साधारण असं ठरवलं आहे की फिरता फिरता पत्रकारिता, सहजासहजी तिकडचे जिकडं आपण जातो आहे तिकडचे काही छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे काही विषय जेवढे आपल्याला माहीत आहेत, जेवढे ज्याला महत्त्व आहे, असं काही दाखवण्याचा प्रयत्न करता येईल का, हा उद्देश यामागचा आहे. NAGRSEWA TIMESसाठी मी शिवराम कांबळे, नमस्कार. त्याचबरोबर अनेक ऐतिहासिक इकडे आपण पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अतिशय दिमाकामध्ये या ठिकाणी आहे आणि त्याच्याच बाजूला आपण या ठिकाणी पाहतोय कायम दीप या ठिकाणी प्रज्वलित आहेत. आपल्याला माहीत असेल याच मैदानावर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचीही समाधी या ठिकाणी आहे. आपण जाण्याचा प्रयत्न करूया आतमध्ये.
बंद आहे वाटतं, बाहेरूनच दाखवत होतो, जाऊ शकतो आपण. बघा छान हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हे स्मारक या ठिकाणी आहे. अनेक जण या ठिकाणी आस्थेवाईकपणे येतात. आपणही आस्थेवाईकपणे येऊन इथं नम्र झालोत. राज्यभरातून अनेक जण या ठिकाणी येत असतात. अतिशय ऐतिहासिक असं हे ठिकाण आहे. आजही अनेक मोठ्या सभा या ठिकाणी होतात. विशेष करून शिवसेनेचा दसरा मेळावा या ठिकाणी प्रत्येक वर्षी या ठिकाणी होत असतो. महाराष्ट्राला दिशा देण्याचं खऱ्या अर्थानं काम या महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला दिशा देण्याचं काम या ऐतिहासिक अशा शिवाजी पार्कने केलेलं आहे आणि म्हणून हे खूप महत्त्वाचं असं हे मैदान आहे मुंबई शहरातील. या अगदी शिवाजी पार्कला लागूनच इथंच पाठीमागे स्वातंत्र्यवीर सावरकरांचंही राष्ट्रीय स्मारक आहे. हे आपल्याला इथून दिसणार नाही, मी दाखवण्याचा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा जो बोर्ड दिसतो तो स्वातंत्र्यवीर सावरकरांचं राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी आहे. एक असा ऐतिहासिक परिसर हा आहे. हे पाहून आपल्याला काय वाटतं आम्हाला निश्चित कळवा. नमस्कार.